श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मकर राशी 2025 सावधान. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 6 मोठी भविष्यवाणी. जुलैमध्ये घडतील दोन मोठ्या घटना. मकर राशीच्या पुढील 3 महिन्यातील मोठ्या भविष्यवाण्या, ज्या ऐकून तुम्हीही चकित व्हाल. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये घडणार आहे तीन मोठ्या घटना. काही जीवनातील वाटा अशा असतात की तेथे आपल्याला एकट्यानेच चालावे लागते. कुटुंब साथ देते ना मित्रांचा सल्ला उपयोगी पडतो आणि ना कोणाच्या सावलीचा आधार मिळतो. तिथे फक्त तुमचे आत्मबळ आणि तुमचे धैर्य तुमचे साथ देते. नमस्कार मित्रांनो, आजची ही माहिती सर्व मकर राशींच्या जातकांसाठी आहे, जे 2025मध्ये नशिबाची आणि कर्माची खरी परीक्षा देणार आहेत. होय, 2025 हे एक ऐतिहासिक वर्ष ठरणार आहे. पण याच वर्षातील हे 3 महिने सर्वात निर्णायक ठरणार आहेत, कारण याच काळात तुमच्या जीवनात सर्वात मोठे बदलसुद्धा घडणार आहेत. 29 मार्च रोजी शनिदेवांनी राशी बदललेली आहे आणि त्यामुळे तुमची साडेसाती संपलेली आहे. 18 मे रोजी राहू आणि केतूने देखील नवीन भावामध्ये प्रवेश केला आहे. कल्पना करा, जेव्हा एवढे मोठे ग्रह एकत्र दिशा बदलतात, तेव्हा फक्त ग्रहाचे नाही तर तुमच्या जीवनाची सुद्धा दिशा बदलते. आज आपण हे जाणून घेणार आहोत की मकर राशीच्या या 3 महिन्यात कोणते वळण, कोणती संधी आणि कोणते आव्हान येणार आहेत. काय मिळेल, काय दुरावेल? आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय मिळेल आणि आपलं काय दुरावेल? नात्यामध्ये उजाळा येईल का? करिअरमध्ये एखादा मोठा निर्णय घ्यावा लागेल. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, शनीची साडेसाती संपणे म्हणजेच काही जादूची चमत्कार नाही. हा एक बटन दाबल्यासारखा झटपट बदल नसतो. ही एक अशी आत्मिक आणि व्यावहारिक यात्रा असते, ज्यात प्रथम तुमचे मन हलके होते, मग तुमच्या कर्मात स्थिरता येते आणि मित्रांनो, शेवटी तुमचे भाग्य दरवाजे उघडू लागते. जर गेल्या काही वर्षात तुम्ही संघर्ष, कौटुंबिक गुंतागुंत, मानसिक तणाव अनुभवले असतील, तर आता समजून घ्या, वेळ बदललेली आहे. हळूहळू पण नक्कीच तुमचे फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून या व्हिडिओत शेवटपर्यंत नक्की राहा, कारण आता आपण जाणणार आहोत की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 हे महिने मकर राशीसाठी कसे ठरणार आहेत. निर्णायक, चमत्कारी आणि रहस्यमय ही सर्व भविष्यवाणी चंद्र राशी, जन्मराशीवर आधारित आहे. तर चला मित्रांनो, आता सुरू करूया मकर राशीच्या या 3 महिन्यातील 6 सर्वात मोठ्या ठरणाऱ्या भविष्यवाण्याबद्दल. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा, जय शनिदेव, जय शनी महाराज. आणि या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
नंबर 1, पहिली भविष्यवाणी. आरोग्य. शरीर आहे तर सर्व काही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या राशीचा पहिला भाव तो शरीर, आत्मबल आणि रोगप्रतिकारक शक्तीचा प्रतिनिधी आहे. मकर राशीचा स्वामी शनिदेव सध्या तिसऱ्या भावात स्थिर आहेत. पण गोष्ट येथे संपत नाही मित्रांनो, गोष्ट येथे संपत नाही. या तिसऱ्या भावात शनी, सूर्य आणि राहू हे तिघेही एकत्र आले आहेत आणि या संयोगामुळे तयार झालेला आहे एक धोकादायक योग, शनी राहूचा श्रापती दोष. आता तुम्ही म्हणाल, याचा अर्थ काय? तर उत्तर आहे, 28 जूनपर्यंत आरोग्याबाबत विशेष काळजी न घेणे. कारण जेव्हा राहू आणि शनी एकत्र येतात तेव्हा मानसिक थकवा, गोंधळ आणि अचानक शारीरिक अवस्था उद्भवते. विशेषतः जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा बाहेरचं अन्न खाल्ले असेल तर थोडासा निष्काळजीपणाही त्रासदायक ठरू शकतो. शनी आणि राहू हे दोन्ही क्रूर ग्रह मानले जातात आणि जेव्हा हे दोघे एकत्र येतात तेव्हा फक्त शरीरच नाही तर मनालाही थकवून टाकतात. 28 जूनपर्यंतचा काळ तुमच्यासाठी थोडासा संयम, सावधगिरी आणि आत्मजाणीव याची मागणी करीत होता. पण दिलासा देणारी बाब आहे की 28 जूननंतर हा श्रापित योग संपुष्टात येईल. यानंतर तुमची रोगप्रतिकारक शक्ती सुधारेल, मानसिक स्थिती स्थिर होईल आणि पूर्वीपासून असलेल्या काही लहान सहान तब्येतीची तक्रारी कमी होतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 2, दुसरी भविष्यवाणी काय आहे? दुसऱ्या भविष्यवाणीत आपण त्या ग्रहाबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलणार आहेत. हो मित्रांनो, 2025 हे वर्ष ग्रहाच्या महापरिवर्तनाचे वर्ष आहे. सर्वात आधी बोलूया शनिदेवाच्या परिवर्तनाबद्दल. 29 मार्च 2025 रोजी तुमची साडेसाती समाप्त झाली. स्मरण करा, साडेसातीच्या काळात शनी तुमच्या आयुष्यात आरोग्यविषयक समस्या, वैद्यकीय खर्च, कर्ज, कोर्ट कचेरीच्या प्रकरणामध्ये गुंतलेले होते. असे वाटायचे की आयुष्य थांबून गेले आहे आणि मनात एक प्रश्न, मी यातून केव्हा बाहेर पडणार आहे? पण आता शनीचे हे महापरिवर्तन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे. मित्रांनो, पुढील 3 महिन्यात तुम्हाला जाणवेल की मानसिक तणाव कमी होत आहे, जबाबदाऱ्या समजायला आणि हाताळायला सोप्या वाटू लागतील. आता बोलूया देवगुरु बृहस्पतीच्या महापरिवर्तनाबद्दल. मकर राशीच्या कुंडलीत बृहस्पतीने सध्या सहाव्या भावात स्थान घेतलेले आहे आणि तेथे ते पुढील एक वर्ष राहतील. ते फक्त बसणार नाहीत, तर बघणार की कुंडलीत तीन महत्त्वाचे भाव, दुसरा भाव वाणी, कुटुंब, धन, दहावा भाव कर्म व करिअर, 12 भाव परदेश, खर्च व आध्यात्मिक यात्रा. त्यांचा अर्थ काय? तुमच्या बोलण्यात परिपक्वता येईल, संवाद प्रभावी होईल, संपत्ती संबंधी शुभ बातमी किंवा प्रगतीचे योग निर्माण होईल.
करिअरमध्ये मोठा बदल, प्रमोशन किंवा लोकेशन बदलची शक्यता प्रबळ होईल. बृहस्पती हा शुभ ग्रह असल्याने हे सर्व बदल तुम्हाला नवीन उंची गाठायला मदत करतील. नोकरी बदलायची इच्छा असेल तर योग्य वेळ येईल. प्रमोशनची वाट पाहत असाल तर संधी मिळू शकते. परदेशात किंवा नवीन ठिकाणी जायचं असल्यास योग बलवान आहे. म्हणूनच बोला जय शनिदेव, जय गुरु बृहस्पती, कारण हे दोन महान ग्रह आता तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवणार आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता तिसरी भविष्यवाणी काय आहे? तुमच्या भाग्यभावाचे स्वामी बुध सध्या तिसऱ्या भावात आहेत, म्हणून जून महिना फारसा अनुकूल नव्हता. या काळात भाग्यापेक्षा कर्मावर भर दिला गेला आहे. पण 25 जूननंतर जेव्हा बुधाने आपले स्थान बदलले आहे, तेव्हा तुमचे भाग्य पुन्हा सक्रिय होईल. ज्या कोणत्याही कार्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात त्यात यशाची शक्यता वाढेल. नवीन सुरुवात, मोठी गुंतवणूक, निर्णय किंवा खरेदीसाठी योग्य वेळ जुळेल. जुलै आणि ऑगस्ट महिनेत अत्यंत सकारात्मक असतील. जर तुम्ही कधीही काही मोठे करायचे ठरवले असेल तर या 2 महिन्यात पूर्ण फोकस आणि धैर्य ठेवून कृती करा. आता आपली आहे चौथी भविष्यवाणी काय आहे? वैवाहिक जीवनात सप्तम भाव म्हणजे सातवे घर दाम्पत्य, जीवनसाथी आणि वैवाहिक संबंधांचे प्रतिनिधित्व करतो. या भावाचा स्वामी चंद्रमा आहे. तर मकर राशीचे स्वामी शनी आणि चंद्र यांचे स्वभाव पूर्णपणे वेगळे. चंद्र लवकर बदलणारे भावांचे प्रतिनिधी, तर शनी स्थिर, जबाबदारीचे आणि गंभीर ग्रह. म्हणून मकर राशीच्या जातकांमध्ये जीवनसाथीशी वैचारिक मतभेद, गैरसमज किंवा भावनिक दुरावा बऱ्याच वेळा दिसतो. प्रत्यक्षातही हे सिंह, मकर, कुंभ आणि वृश्चिक राशीमध्ये अनेक वेळा पाहिले गेले आहे की या 3 महिन्यात ग्रहाची चाल तुमच्या वैवाहिक जीवनावर विशेषतः प्रभाव टाकणार आहे. जूनपर्यंत मंगळवार सप्तम भावात राहील आणि तीही खालच्या स्थितीत, म्हणजेच पुढचा महिना थोडासा सावध राहण्याची गरज आहे. मंगळाचा प्रभाव थेट आणि तीव्र असतो. तुमच्या जोडीदाराच्या स्वभावामध्ये राग, हट्ट आणि वर्चस्व गाजवण्याची प्रवृत्ती दिसून येऊ शकते. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद निर्माण होऊ शकतात, तणाव वाढू शकतो आणि भावनिक अंतरही निर्माण होऊ शकतं. कारण मित्रांनो, मंगळ हा अग्नी तत्वाचा ग्रह आहे आणि जेव्हा तो नीचस्थ होऊन सप्तम भावात येतो, तेव्हा तो नात्यामध्ये असंतुलन निर्माण करतो. तुम्हालाही राग येऊ शकतो, कारण मंगळ तुमच्या राशीवरही दृष्टी टाकतो, पण तुमच्यापेक्षा अधिक परिणाम तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात दिसून येऊ शकतो. म्हणूनच हा काळ मागणी करतो थोड्या संयमाची, थोड्या समजुतीची आणि खूप धैर्याची. दोन्ही बाजूंनी थोडीशी समजूतदारी दाखवली तर हे क्षण नात्यांना अधिक घट्ट करू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
जर का तुम्ही आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. पाचवी भविष्यवाणी, शिक्षण आणि अभ्यास. जर तुम्ही विद्यार्थी असाल किंवा सरकारी परीक्षेची तयारी करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या कुंडलीतील पंचम भाव शिक्षणासाठी महत्त्वाचा असतो आणि तिथे बृहस्पती विराजमान आहेत, जे ज्ञान, समजूतदारी आणि खोल विचारांचे प्रतीक आहेत. म्हणजेच तुमच्याकडे या काळात कौशल्यही आहे आणि फोकसही. पंचम भावाचे स्वामी शुक्र सध्या तिसऱ्या भावात उच्चस्थानी आहेत. एप्रिल आणि मेमध्येही ते तिथे होते आणि जूनमध्ये चतुर्थ भावात प्रवेश केला, जे अभ्यासासाठी आणखी अनुकूल असेल. या काळातील सर्वात शुभ गोष्ट म्हणजे मेनंतर सूर्य उच्चस्थानी होऊन चतुर्थ भावात येतील, म्हणजे तुमचे मन, शक्ती आणि आत्मबल अत्यंत मजबूत राहील. सरकारी परीक्षेची तयारी करण्यासाठी 28 जून ते जुलैच्या मध्यमापर्यंतचा काळ अतिशय शुभ मानला आहे. या काळात केलेल्या प्रयत्नाचे फळ नक्कीच मिळेल. कोणत्याही नवीन कोर्स घ्यायचा असेल, प्रवेश करायचा असेल किंवा तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल किंवा अभ्यासाबाबत एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर थांबू नका. जुलै ते ऑगस्ट हा काळ तुमच्या बाजूने आहे. म्हणून मकर राशीच्या विद्यार्थ्यांनो, जर अभ्यासात मन लागत नसेल किंवा निर्णय घेण्यात गोंधळ असाल तर आता वेळ आहे तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची. ग्रहाचा पाठिंबा आहे, फक्त मेहनत तुमची असावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपला सहावी भविष्यवाणी काय आहे? प्रेम संबंध, लव्ह रिलेशनशिप. प्रेमाच्या बाबतीत बोलायचं झाले तर सध्या शुक्र आणि राहू यांची युती झालेली आहे, म्हणून जूनपर्यंत थोडी खबरदारी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला प्रेमाने बोलत असाल तरी समोरच्याला चिडचिड किंवा नैराश्य होऊ शकते. म्हणून या काळात तुमच्या वाणी आणि वर्तनात अधिक संवेदनशीलता आणि समजूतदारपणा असावा. राहू भ्रम निर्माण करतो आणि जेव्हा तो शुक्रासोबत असतो तेव्हा नात्यामध्ये गैरसमज वाढू शकतात. पण जुलै महिन्यापासून प्रेम संबंधात सकारात्मकता आणि स्थिरता परत येईल. जर तुमचे ब्रेकअप झाले असेल किंवा संवाद बंद झाला असेल तर जुलैमध्ये पुनरागमनाचे पूर्ण योग आहेत. समोरचा स्वतःहून संपर्क साधेल, संवाद सुरू होईल आणि भावनिक जोड पुन्हा तयार होऊ शकते. आणि जर तुम्ही सिंगल असाल तर जुलै महिना नवीन मैत्री, आकर्षण किंवा प्रेमसंबंधाची सुरुवात घडवून आणू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.